श्री माया गोखले, इतर विश्वस्त केळकर, देशमुख, त्याचप्रमाणे ब्रह्मे हे उपस्थित आहेत. या सर्वांनी तिथे आता दीपोत्सव केलेला आहे. फक्त आता आपल्याला महापौर आता बहुतेक एक मिनिटात आपल्याला तो इशारा देतील अशी अपेक्षा आहे. नाना नानी पार्कच्या इथे असलेल्या ठाणेकरांना थोडी घाई झाली.
हृदयस्थ झाला नारायण, प्रेरणा शिवकल्याण राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजकार धुरंधर राजश्रिया विराजित.